नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. राष्ट्रवादीच्या ajit pawar गटातून सर्वात मोठी बातमी, महत्त्वाचं पाऊल उचलण्याच्या तयारीत. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मान्यतेसाठी दावा करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ajit pawar गट लवकरच निवडणूक आयोगाकडे दावा करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गेल्या वर्षी राष्ट्रीय पक्षाचा दर्जा गेला होता, पण अरुणाचल प्रदेशमधील विजयानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा राष्ट्रीय पक्षाच्या दर्जासाठी दावा करणार आहे. ajit pawar गट लोकसभा निवडणुकीच्या विजयानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे दावा करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. केंद्रीय निवडणूक आयोग निवडणूक चिन्ह कायदा एकोणीसशे अडुसष्ट नुसार पक्षाला राष्ट्रीय दर्जा बहाल करतं. प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीनंतर वेळोवेळी मताची टक्केवारी आणि इतर निकषांची पडताळणी करून पक्षाला राष्ट्रीय दर्जा द्यायचा की काढून घ्यायचा याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे. गेल्या वर्षी नागालँड विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राष्ट्रीय दर्जा काढून घेण्यात आला होता. राष्ट्रवादी पक्षाला याआधी दहा जानेवारी दोन हजारला राष्ट्रीय दर्जा मिळाला होता. हा दर्जा दोन हजार चौदा पर्यंत टिकून राहिला होता. या दरम्यान दोन हजार सोळा मध्ये नियमामध्ये काही बदल करण्यात आलं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रीय दर्जा बहाल करण्यात आला होता. पक्षाला राष्ट्रीय दर्जा मिळावा यासाठी लोकसभा निवडणुकीत संबंधित पक्षाला दोन टक्के जागा तीन वेगवेगळ्या राज्यात जिंकलेल्या असायला हव्यात अशी पहिली अट आहे. दुसरी अट म्हणजे लोकसभेत किमान चार खासदार हवेत. यासोबत चार राज्यामध्ये लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीत किमान सहा टक्के मते मिळायला हवेत. तिसरी अट म्हणजे संबंधित पक्षाला किमान चार राज्यामध्ये राज्य पक्षाला दर्जा मिळायला हवा. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रीय दर्जा मिळाल्यास त्याचा पक्षाला देखील मोठा फायदा होता. पक्षाला राष्ट्रीय दर्जा मिळाल्यास त्या पक्षाचं चिन्ह देशभरात राखीव ठेवलं जातं. तसेच निवडणुकीपूर्वी मतदारांची अपडेट माहिती पक्षांना दिली जाते. तसेच निवडणुकीचा अर्ज भरताना उमेदवाराला एक अनुमोदकाची आवश्यकता असते. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.